मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात विविध घडामोडी आणि विशेष बातम्या. यवतमाळ वाशिमचे लोकप्रिय खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते विविध प्रतिष्ठाने, दवाखाने यांच्या उद्घाटनाचा धडाका लागला असून अनेकांनी खासदार संजय देशमुख यांच्या हस्तेच आपल्या नव्या प्रतिष्ठानाचे उद्घाटन करण्याचेच जणू ठरवले आहे की काय, अशी चर्चा नागरिकांमध्ये दिसून येत आहे. काल दिनांक 6 ऑक्टोबर रोजी डॉक्टर रुपेश राजू बनसोड यांच्या माइंड केअर हॉस्पिटलचे उद्घाटन खासदार संजय देशमुख यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग, वरिष्ठ मानसोपचार तज्ज्ञ प्राध्यापक विभाग प्रमुख डॉक्टर प्रसाद देशपांडे, व्यसनमुक्ती सम्राट हरिभक्त परायण मधुकरजी खोडे महाराज, महंत सुनील महाराज, माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, माजी उपनगराध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, भारत पाटील, दीपक फिसके, राहुल देशपांडे, हर्षल शहा, पूनम पटेल तसेच पत्रकार यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर रुपेश राजू बनसोड यांच्या माइंड केअर हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. दुसऱ्या एका हॉस्पिटलचे उद्घाटन म्हणजे मागील अनेक वर्षापासून दिग्रसकरांच्या सेवेत वैद्यकीय सेवा देत असलेले डॉक्टर रामेश्वर बोरकर यांनी मुलगा डॉक्टर नयन बोरकर आणि सून डॉक्टर स्नेहा नयन बोरकर यांच्या माध्यमातून एक नवीन प्रतिष्ठान उभा करून वैद्यकीय क्षेत्रातून दिग्रसकरांची सेवा करण्याचे ठरवलेले असून आज त्यांच्या प्रगती क्लिनिकचे उद्घाटन यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. डॉक्टर बोरकर यांच्या प्रगती क्लिनिकमध्ये मूळव्याध भगंदर चिकित्सा तसेच महिला शुश्रूषा केंद्र, स्किन डिझीज चिकित्साच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध असणार आहेत. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर विजयकुमार बंगसह अनेक वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार उपस्थित होते. तर चला पाहूयात या उद्घाटन सोहळ्यातील काही प्रसंग.
सर्वांना विनंती आणि हे कार्य अगदी मनस्वी सर्व मान्यवर या ठिकाणी पार पडत आहे.
क्या बोले सर? उधर है अंदर.
तो हम पुराने दवाखाने.
वहाँ था ना, वहाँ था.
आज माझे चिरंजीव डॉक्टर नयन आणि स्नुषा डॉक्टर स्नेहा नयन बोरकर यांच्या वैद्यकीय सेवेचा शुभारंभ आम्ही आज इथे करत आहोत आणि त्यानिमित्तानं या विभागाचे लाडके खासदार संजयभाऊ देशमुख यांच्या हस्ते इथे उद्घाटन झालं आहे. आणि या कार्यक्रमाला आवर्जून विजयभाऊ बंग, श्याम पाटील, प्रदीपजी मेहता, डॉक्टर पापळकर पुसद आणि डॉक्टर संजय बंग आदी मंडळी उपस्थित होते आणि या मंडळींनी भरभरून आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि उपस्थितांनी सुद्धा खूप शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो.
मी डॉक्टर नयन रामेश्वर बोरकर, मूळव्याध भगंदर तज्ज्ञ. आज दिग्रसमध्ये प्रगती क्लिनिक मूळव्याध भगंदर चिकित्सा व महिला शुश्रूषा केंद्र या नवीन हॉस्पिटलची ओपनिंग केली आहे. आम्ही दिग्रसमध्ये राहूनच दिग्रसची सेवा करण्याचे ठरवले आहे. तसेच स्किन डिसीज यामध्ये लाभदायी चिकित्सा करण्याचे ठरवले आहे. तरी या सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. Thank you.
माझे नाव डॉक्टर स्नेहा नयन बोरकर. मी DGO Delhi university इथून केलेले आहे. बाबांनी आजपर्यंत जी दिग्रसला सेवा दिली, आम्ही त्यांच्याच पावलांवर पाऊल टाकत we will try our best to give best service in Digras. आमच्याकडे स्त्रीरोगशी रिलेटेड जे पण आजार आहेत, जसे अनियमित पाळी, वंध्यत्व, तसेच इतर सर्व आजार, इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्व, अनियमित पाळी, श्वेतस्राव या सर्व रोगांवर उपचार केले जातील. तसेही इथे 24 तास अत्यावश्यक सेवासुद्धा उपलब्ध आहे. Thank you.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.